फ्रेंड्स, आज 14 मे 2025 आहे आणि तुमच्या इकडे काय वातावरण आहे मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. माझ्या इकडे तर दुपारी 3 वाजल्यापासून खूप वारं आणि वावदळ होतं आणि आता तुम्ही पाहू शकताय 5-5:30 वाजलेले आहेत. खूप असं ढग भरून आलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त ढग भरलेलं होतं, पण वारं खूप जास्त असल्यामुळे सगळं ढग पुढे निघून गेलेलं आहे. आणि मला असं वाटलेलं की खूप सारा पाऊस पडणार आहे, पण बहुतेक थोडाच पाऊस पडणार आहे. कुठेतरी दूर पाऊस चालू देखील आहे. खूप ढगांचा कडकडाट येत आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर वातावरण तयार झालेलं आहे आणि मस्त झाडं डुलत आहेत आणि पक्षी देखील खूप छान असं चिवचिवाट चालू आहे पक्ष्यांचा. खूप मस्त वाटतंय. माझी थोडीशी तब्येत खराब असल्यामुळे मी झोपली होती, पण वातावरण पाहून उठले आणि आता मी बनवणार आहे मस्तपैकी आल्याचा चहा आणि आल्याचा चहा पिणार आहे. तर तुमच्या इकडे आज कसं वातावरण आहे मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहता हे देखील मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता किती छान वाटतंय वातावरण. असं वातावरणात मस्त असे चहा, भजी आणि असं छान छान वस्तू खायला आवडतात. मी विचार केलेला की भजी तळते म्हणून, पण तब्येत खराब असल्यामुळे मी काय भजी तळणार नाहीये. मस्त आल्याचा चहा बनवून त्याच्यासोबत काहीतरी बिस्किट, खारी वगैरे खाणार आहे. आणि जर आता पाऊस आला तर मस्त गॅलरीत बसून पावसाचा आनंद घेणार आहे. तर हा महिना आणि पुढचा जूनचा महिना हे वातावरण असंच असतं. मे महिन्यात वारं वावदळ आणि कधी पाऊस कधी ऊन असंच असतं. तर तुमच्या इकडे आजचा दिवस कसा होता मला नक्कीच सांगा. तुम्ही पाहू शकताय किती छान वाटतंय. खरं तर मगाशी एवढं ढग आलेलं होतं, खूप काळोख झालेला होता. मला असं वाटलेलं की खूप जोराचा पाऊस येणार आहे, पण नाही, पाऊस थोडाच येणार आहे वाटतं. तो देखील मला वाटतंय की पडतोय की नाही काय माहिती, कारण आता देखील थोडं थोडं वारं चालू आहे आणि ढग पुढं पुढं सरकत आहे. तर पावसाची शक्यता खूप कमी आहे आज. मला वाटलेलं की पाऊस पडेल म्हणून, पण नाही आला अजून तरी. बघू 7-7:30 वाजेपर्यंत पाऊस आला तर खूपच छान. तुम्ही पाहू शकता खूप छान आणि किती मस्त वाटतं ना. दिवसभर गरम होते आणि संध्याकाळी असं मस्त थंड थंड हवा सुटते आणि छान असं वातावरण होतं. खर तर या वातावरणात मस्त असं कुठेतरी बाहेर फिरायला खूप छान आहे हे वातावरण. पण आज काल थोडस जरा वातावरण खराब आहे, बाहेर जाऊ शकत नाही. आज मी बाहेर जायचा देखील प्लॅन बनवला होता. माझे फ्रेंड्स लोक आलेले आहेत, तर त्यांच्यासोबत मी आज गेटवेला जाणार होते, पण वातावरण खराब असल्यामुळे नको म्हटलो आम्ही. आणि ह्या वर्षी देखील आमचं बाहेर फिरायला जायचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. खूप त्याची खंत वाटत होती. तेच मग मी थोडस रुसून झोपून घेतलं होतं. राग आला होता मला की प्रत्येक वेळेस प्लॅन करतो आणि कॅन्सल करतो. कोणा एकाचं काही ना काहीतरी होतच, पण it's okay. Last time पण नाही गेलो, यावर्षी पण नाही गेलो, पण माझ्या घरी येऊन सगळ्याजणी धमाल करतात, याच्यातच मला खूप खुशी मिळते. पण यावर्षी आम्ही ठरवलेलं की कुठेतरी बाहेर फिरायला जायचं, पण नाही शक्य झालं, कारण तिघी जणांची तब्येतच बरी नव्हती आणि मग बाकी तिघी जणींनी जाऊन करायचं काय? एक तर अजून गावीच आहे आणि एक पण गावी गेलेली होती, म्हणून मग आम्ही तिघी चौघींनी जाऊन काय करायचं म्हणून प्लॅनच कॅन्सल केला. आणि विचार केलेला की संध्याकाळी इथे सिटी गार्डन आहे, तिकडे जाऊया थोडस फिरायला, पण वातावरण असं झाल्याच्या नंतर मग तो प्लॅन देखील मी कॅन्सल केला आणि झोपून घेतलेलं. आणि आता झोपेतून उठून पाहते तर काय किती सुंदर असं वातावरण झालंय, खूप छान वाटतंय. असं वाटतंय की आमच्या इकडे उल्हास नदी आहे, तर तिकडे आम्ही फिरायला जात असतो की मुलांना घेऊन तिकडे जावं, पण भीती देखील वाटतीये, कारण पाऊस इतकासा झालेला नाहीये आणि हे काही पावसाचे दिवस नाहीयेत. तर पाऊस न येता जास्त वारं वगैरे आलं आणि झाडं वगैरे पडायची पण शक्यता असते, म्हणून काही मी जाणार नाही. पण आम्ही पाऊस झाला आणि नदी भरल्यावरती दरवर्षी नक्कीच बघायला जातो. नदी भरल्यावरती यावर्षी जाणार. मग त्या दिवशी मी मस्त भजी वगैरे तळून ठेवत असते आणि मग नंतर नदीला जात असतो आम्ही. आणि आल्यावरती मस्त भजी आणि गरम गरम चहा असा आमचा पार्टी प्लॅन असतो. तर मुलांना घेऊन मी दरवर्षीच जाते नदी बघायला. खूप पाणी येतं इकडे नदीचं आणि छान वाटतं, खरंच खूप सुंदर वाटतं इकडे. आणि तुमच्या इकडे पावसाळ्यात वातावरण कसं असतं मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि आता मी पिते चहा, तुम्ही देखील चहा प्यायला या. आणि चहा पीत पीत एक मी सुंदर असं गाणं गाणार आहे, तर ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल की मी कोणतं गाणं गायला आहे ते. काढला.